बॅनर वगैरे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आज आम्ही चाललोय मुंबईला. तर आपलं टीम इंडिया येते, तर वर्ल्ड कप आपण जिंकलोय ना, तर टीम इंडिया येणार तिथे, तर खूप मज्जा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. टीम इंडिया मित्रांनो येणार आहे, तर तिथे आपण बघायला चाललो रोहित शर्मा आणि विराट कोहली. तर आपल्याला परत लवकर बघायला नाही भेटणार. तर चला, मरीन लाईन्सला येणार आहेत मित्रांनो ते. तर वानखेडे स्टेडियममध्ये त्यांचा सेलिब्रेशन आहे. तर वर्ल्ड कप आपण जिंकलोय ना त्याच्यासाठी, तर त्यांना आपण समोरून बघू पहिल्यांदा, तर खूप मजा येईल. खूप पब्लिक पण असेल, तर मोठे मोठे युट्यूबर्स पण असतील, तर भेटले तर तुम्हाला नक्की दाखवेल मी. आता आसनगाव स्टेशनला आपण पोहोचलेलो आहोत. तरी बघा आता ऋषी बिशी सर्वजण आम्ही अंचू विंचू आहे. तर ओंकारला आम्ही पूर्ण आता CSTला आलो आहे. जेवढी इथं पोरं दिसतात ना, तेवढी CSTलाच चालल्यात. जो जो येतो तो विचारतो कुठे चालला, CST का. आज जाम मजा येणार आहे मुंबईला, तर पूर्ण इंडिया टीम येईल. आता आम्ही बसलो ट्रेनमध्ये, तर ट्रेनमध्ये गर्दी बघू शकता, पूर्ण ट्रेन भरलेली. अंचू कसा बसलाय. तर आता मुंबईला गेल्यावरच भेटतो तुम्हाला स्टेशनला. तर चला मित्रांनो, प्रतीक बघा साईडच्या डब्यात आहे.
ए डिक्का पते.
आम्ही या डब्यात आहे तिकडे. मित्रांनो, आमची गँग बघू शकता. हर्षा, मजा येईल का? तू कोणाला बघायला आलाय?
रोहित शर्मा.
भाई, आम्ही पूर्ण टीमला, पण जास्तीत जास्त किंग कोहली, विराट कोहली. बघा.
तिथंच बघा एवढी पब्लिक आहे, तिकडं सर्वजण चाललं. तर बघू शकता सर्व इंडियनच जर्सी दिसतात बघा इथं. तर इथं काहीतरी खातो आम्ही पहिले, मग तुम्हाला भेटतो. आता आम्ही नाश्ता करून घेतो. बघा याने बघा आता घास मारलाय पहिलाच. आता मी पण घेतो वडापाव खाऊन. तर चला, कोहली फॅन क्लब भाई बघा आमचं विराट कोहली बघ येड्या. पाऊस पडतो इथं जाम मित्रांनो. पब्लिक बघू शकता हे बघा जाम पब्लिक आहे पूर्ण लांब लांब पर्यंत. हे बघा, हे बघा विराट कोहली अजून एक फॅन, हे बघा 18 नंबर येड्या. नुसतं इंडियन जर्सी दिसतात आज. चप्पल चप्पल फेकली.
अरे मुंबईचा राजा
रोहित शर्मा. मित्रांनो सेम विराट कोहली सारख्या दिसतात. सेम विराट कोहली त्या रोडला शूट करते जाम. तुझ्या मागे हायचे विराट कोहली दिसतोय रे तो. पब्लिक बघा इकडे किती.
रोहित शर्मा, रोहित शर्मा.
बघा विराट कोहली सारखे दिसतात. आवाज बघू शकता ट्रेन मध्ये आवाज एवढी पब्लिक आहे, खतरनाक सीन आहे, एक नंबर. आवाज बघू शकता किती इथं. पब्लिक बघू शकता किती पब्लिक निघते इथं. जागा नाही यायला. इकडे बघा पूर्ण भरलाय, पूर्ण रोड भरलाय. ट्रॉफिक ना ट्रॉफिकच आहे. बॅनर वगैरे बघू शकता तुम्ही. गर्दी बघू शकता तुम्ही.
ए छत्रीवाले बाजूला, छत्री, ए तोता छत्री, ए दोघं.
ओमकार दा, कसं वाटतंय? बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, गर्दी बघू शकता किती जाम गर्दी इथे. तर आता आम्ही चाललो त्या साईडून जातो. मित्रांनो, हे बघू शकता बा.
भाई रोहित शर्मा है आगे भाई. हाँ, रोहित शर्मा आ रहा है.
आता आम्ही मॅगडीला बसलोय, तर खूप थकलो. काय गाडी आली नाही, काय रे, काय प्लेअर आले नाही, तर खूप थकलो. तर आता मॅगडीला बसलोय, तर खाऊन वगैरे घेतो. त्या हॉटेलमध्ये प्लेयर्स आहेत सर्व. तर इथून आपली गाडी निघेल. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर तिकडं पब्लिक बघू शकता जाम आहे. आता तिकडं चाललोय आम्ही परत एकदा. आम्ही गेलतो नाश्ता करायला, का हर्षा भूक लागलेली, गेलो थोडा मॅगडीला खाल्ला वगैरे आणि आता चाललोय वापस तिकडे. तर चला, प्लेयर्स दिसले तर तुम्हाला दाखवतो. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत पब्लिक मध्ये पूर्ण. तर बघा, आता संध्याकाळ झाले, पब्लिक बघू किती आहे. हे बघा, जाम पब्लिक आहे.
7:15 झाले.
तर आता जातो आम्ही आतमध्ये. तर चला, ओंकार जाऊ काय. पब्लिक बघू शकता तुम्ही, खूप पब्लिक आहे. भाई साहब, हा हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये आहेत आपले प्लेयर. तर इथून आता निघतील. पण झेंड्यावर नाही लागला पाहिजे, झेंड्यावर.
पब्लिक बघू शकता बघा, क्राऊड. फायनली आपली इंडियन टीम आलेली आहे आता, तर तुम्हाला दाखवतोय बघा. बघा मित्रांनो, बस बघू शकता मित्रांनो. फायनली मित्रांनो, बस आलेली आहे आपली.
बच्चे को ऊपर ले थे आपने.
मित्रांनो, Indian team. Public बघू शकता, पब्लिक बघू शकता मित्रांनो, पब्लिक बघू शकता, पूरा क्राऊड.
अरे राव रे, तिथे झूम होत होतं रे, कुठे कोहली? त्या साईडला.
सूर्या, सूर्या बघा मित्रांनो, सूर्यकुमार यादव.
बोलत राहतो.
कोहली कुठे?
रोहित, रोहित, रोहित शर्मा.
पब्लिक बघू शकता मित्रांनो, पब्लिक. कोहली राहिला रे मला बघायचा. बघा मित्रांनो, इंडियन टीम गेली मित्रांनो पुढे आता. पब्लिक बघा, पब्लिक. क्राऊड बघा, क्राऊड. मित्रांनो, एवढ्या जस्ट इथून इंडिया टीम गेली. तर आता बघू शकता, क्राऊड बघू शकता, इथं पूर्ण पॅक आहे मित्रांनो. बघा, पूर्ण मरीन लाईन. तर बघा, बघा, पब्लिक बघा किती आहे. जागा नाही इथं उभा राहायला, एवढी पब्लिक आहे. इकडे गेली इंडिया टीम. मित्रांनो, कुठं कुठं चढले मित्रांनो, आता एवढ्या जस्ट गेली इंडिया टीम इथून. चपली बघू शकता इथे किती आहेत, किती जणांच्या चपली तुटल्यात ना किती जणांच्या नाही. तर चाललोय आता आम्ही घरी. ऋषी, कसा वाटला?
एकदम चांगला वाटला. सगळ्या सगळ्या प्लेयरांना बघायला भेटलं.
एक नंबर पब्लिक बघा आता.
एक नंबर.
तर आता चाललो आता म्हणजे घरी. हे बघा, बॅनर बघा.
आता घरी जायचं टेन्शन येलंय. घरी कधी बसतो ना कधी नाही.
हा, ट्रेन मध्ये.
12 तर वाजतील.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's.